माझं नाव किरण गणपत धुरगुडे आणि लग्नानंतर Kiran Pradip Takale. खरं तर मी प्रथमतः व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं अभिनंदन करते, उपस्थितांचं आभार मानते की तुम्ही इथे आमचा हा कौतुकाचा कार्यक्रम ठेवलात, त्याबद्दल सर्वांचा आभार मानते. त्याच्यानंतर मॅडम, सर आणि ट्रिक्स अभ्यासिका ह्यांचं खूप खूप आभार. म्हणजे खरं तर मी इथं बऱ्याच जणांचं भाषण ऐकले की मी खूप अपयश घेऊन आलते, ट्रिक्समध्ये आले आणि यश मिळालं. म्हणजे माझ मी सुद्धा बरेच अपयश घेऊन आलेले इथे आणि माझ्याही आयुष्याला अशी कलाटणी मिळाली ते ट्रिक्स अभ्यासिकेमुळे किंवा सरांच्यामुळे. खरं तर अधिकारी होताना किंवा जेव्हा तुम्हाला एक यश मिळवायचं असते तेव्हा तिथलं वातावरण, तिथलं परिसर, तिथले लोक कसे असतात बरंच डिपेंड करतं आणि इथं वातावरण ते मिळालं. त्याच्यामुळे सरांचं आणि मॅडमचं प्रथमतः आभार मानते की त्यांनी माझ्यासारख्या बऱ्याच जणांच्या आयुष्याला कलाटणी दे देण्याचं काम केले. आणि तशी माझी जर्नी म्हणलं तर खूप खूप मोठी आहे. सतरा अठरापासून मी ह्या फील्डमध्ये होते. लहानपणापासून एक अशी स्कॉलर स्टुडंट, म्हणजे नव्वदच्या पुढेच पर्सेंटेज, नेहमी पहिला नंबर असायचा. त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटायचं की काय ही दोन तीन वर्षात काय पोस्ट मिळून जाईल हिला. आणि म्हणजे लकीली मिळालेली सुद्धा मला दोन हजार एकोणीसला मला लेखापरीक्षक म्हणून पोस्ट मिळालेली. पण ते म्हणतात ना, थोडं नशिबाची साथ नसेल तर काही होत नाही, किंवा ज्या पोस्टला तुम्ही असं म्हणजे ती पोस्टलाच वाटायला पाहिजे की बाबा तुम्ही तिथं लायबल आहात, तुम्ही ला पात्र आहात, तोपर्यंत तुम्हाला ती पोस्ट मिळत नाही. माझंही तसंच झालं. दोन हजार एकोणीसला मला ती पोस्ट म्हणजे हातातली पोस्ट गेल्यासारखं झालं. एका डॉक्युमेंट्ससाठी मला डिस्क्वालिफाय झाले मी. दोन हजार एकोणीसला राज्यसेवा मेन्स दिली, फॉरेस्ट मेन्स दिली, म्हणजे एक चांगल्या फ्लोमध्ये होते, अभ्यास पण चांगला होता. अजून जर व्यवस्थित अभ्यास केला असता तर लवकर यश मिळालं असतं. पण म्हणजे बॅड लक म्हणायचं, दोन हजार वीसला लगेच कोरोनाला, त्याच्यामध्ये अभ्यास डिस्कनेक्ट झाला. घरी गेले, घरी पूर्ण वीस एकवीस पूर्ण म्हणजे अभ्यासच सोडून दिलेला की बाबा आता माझं काय होणारच नाही, नको आपल्याला हे करायचंच नाही, असंच होतं. त्याच्यानंतर पण माझे ह्या यशामध्ये मी खरं तर माझ्या आईवडिलांना खूप मानते, कारण त्यांनी खरं तर मला हे स्वप्न दाखवलेलं की तू अधिकारी होऊ शकतेस, काहीतरी तुझ्यामध्ये ती ॲबिलिटी आहे, तू काहीतरी करू शकतेस, काहीतरी वेगळं असं फील्ड तू चॉईस करायचं कर, म्हणजे आणि आमचा सपोर्ट आहे त्याला. त्यांनी खरं तर माझ्यावर असं म्हणजे विश्वास दाखवला, म्हणून आज मी खरं तर इथं आहे. माझ्या सगळ्याच फॅमिली, म्हणजे इकडची फॅमिली असू दे, माहेरची, सासरची, सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला म्हणून आज मी इथे आहे किंवा एक पोस्ट मला मिळालेली आहे. माझ्या पप्पांनी म्हणजे शेतकरी आहेत, त्यांचं एक बारावीच एज्युकेशन झाले, पण विचार खूप त्यांचे मॉडर्न विचार आहेत म्हणजे मी म्हणेल. कारण त्यांनी माझ्याशी माझ्याबरोबर जेव्हा माझं लग्न करायचं होतं तेव्हा फक्त एकच अट ठेवलेली की माझ्या मुलीला सपोर्ट जो करेल त्याला त्यालाच माझी मुलगी देईल. मग अशीच फॅमिली चॉईस केली की बाबा जे सपोर्ट करतील कारण बरेच जण असे होते की बाबा नाही, आमची प्रॉपर्टी खूप आहे, मग आम्हाला काही गरज नाही आहे, जॉब काय आम्ही करून देणार नाही, असे तसे बरेच होते. पण नाही, अशा व्यक्तीला माझ्या पप्पांनी हे केलंच नाही. आणि अशा व्यक्तीला म्हणजे माझा लाईफ पार्टनर म्हणून चॉईस केलं की जो मला सपोर्ट करेल. आणि तशी मला लकीली फॅमिली पण मिळाली. माझे सासू सासरे, माझे मिस्टर ह्यांनी मला खूप साथ दिली. म्हणजे मी एक वर्ष हॉस्टेलला पण होते लग्नानंतर. त्यांनी तेवढा विश्वास दाखवला की नाही, करू शकते, की बाबा लग्नानंतर खूप अव म्हणजे अवघड असतं मुलींसाठी असं हॉस्टेलला राहणं किंवा ते विश्वास दाखवणं. आई वडील काय तुम्हाला सपोर्ट करतातच, त्यांचा असतोच विश्वास, पण सासू सासऱ्यांचा विश्वास मिळवणं किंवा त्यांचा विश्वास म्हणजे तो सार्थकी करणं खूप हे असते, अवघड असते लग्नानंतर. म्हणजे मी दोन्ही फेजही केल्यात की लग्ना अगोदरही मी अभ्यास केला, लग्नानंतरही दोन वर्ष मी अभ्यास केला. पण एक चॅलेंज असते लग्नानंतर, सगळ्यांना सांभाळून सांभाळून घ्यायचं, कुणाला दुखवायचं नाही, परत अभ्यासावर पण म्हणजे इफेक्ट होऊन द्यायचा नसतोय, अशा बऱ्याच गोष्टी असतात. पण मी म्हणते की माझं कदाचित लग्नानंतरच नशिबाने साथ दिली आणि ही पोस्ट आज मला मिळाली आहे. अजूनही पुढं अभ्यास करायची तया म्हणजे करायचं आहे मला आणि एवढ्यावर थांबायचं नाही आहे. आणि खरंच आभार, यशस्वींचे अभिनंदन आणि मी थांबते. Thank you.